हं? तांदूळ सरले या सासऱ्याच्या घरी, डाळ सरली या सासऱ्याच्या घरी, तिखट सरला या सासऱ्याच्या घरी, मीठ सरला या सासऱ्याच्या घरी. अबे काही तर घेऊन खात जा. हा असा दाजी असल्यापेक्षा माझी बहीण कुवारी मेलेली बरी. बे गण्या, अंका दाजी पप्पा, नवीन दिवाळी आली घ्या दाजीले कपडे, शिमगा आला घ्या दाजीले कपडे, संक्रांत आली घ्या दाजीले कपडे. अजी पप्पा तुम्ही घेऊन नसता दिला ना तर हा दाजी नंगा फिरला असता. बहीण माय जन्म घेऊन यानं कोणता पाप केलं तर? केवढ्यानं बोलते जी हा तुमचा पोरगा मले, याले भाने नशे का मी याचा दाजी हो? आता मदत लागली तर सासऱ्याच्या घरी नाही तर कुठे जाऊ? सांगा तुम्हीच सासरे बुवा. नाही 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 बरोबर आहे. का बरोबर आहे जी? दाजी हलवते मान, तुम्ही वागते अन देते आपली. ए गण्या, हे पाय गण्या, तू जर का असे नखरे करशील तर उद्या जाऊन मी तुझ्या जमिनीतून अर्धा हिस्सा घेईन. तू विसरू नको, मीही तुझी बहीण हो, हाय माझा बाप हो. हा आता बोलली पाय माझी बायको. तुझ्या बायकोच्या कपारावरचा कुंकू मिटव का? चेमन्या दाजी स्वतःला तीस मार्कां समजते चोर बाजारातला चष्मा लावून. अन माझ्या बहिणी तू का पाहिजे तुले अर्धा हिस्सा? तुले जर का अर्धा हिस्सा पाहिजे असेल ना तर माझ्या बापाच्या लाशेवरून जावं लागेल तुला. अबे बे, पण मी कधी म्हणलो का माझ्या लाशेवरून जावं लागेल? तेच तर आहे का तुम्ही काहीच नाही म्हणा, अशी डायलॉग बाजी मारा लागते तेव्हाच तो कुठे आपला हिस्सा आपल्या जवळ राहील ना. जावे बापू मटण खातील तर पूर्ण खुश होऊन जातील. त्या गोटे खायला तुम्ही मटण बनवून दिला, लोकांच्या चपलाचा मार खाया आज मटण खाईल? बकऱ्या गण्या असा नाही बोलू. मग कसा बोलू? पाच पाच मिनिटानं पाणी पडल्यासारखा तू दाजीला बोलतेस. अरे त्याच्या मनाले का वाटत असेल? मनाले वाटला असता तर घर सोडून गेला असता. घरात डाका टाकल्यासारखा बसू नये, त्याला कायची लाज सरम व. हे पाय हे पाय किती बोलतेस रे बापू तू. बापू एवढा नाही बोलावा. तुले सांगतो आई, त्या दिवशी दारू ढुसून आले. बकऱ्या काही सांगतेस का? माझा जावई दारू नाही पे. हा, मग मूत पेते शेळीचा. अहो तुम्हाला कोणत्याच गोष्टीवर विश्वास नाही बसत का हो माय? हे पाय my dear I, म्हणलो होतं तुला लग्नासाठी करू नको घाई. आता किती सोसत असेल बा माझी पारूबाई. गण्या येथून जा, नाही तर तुला मारतो फेकून कढई. जातो जातो, दाखव मला बकऱ्याचे दोन पीस शिजले का तर पाहू दे. कशी का खाव खाव सुटली आहे मला. जावईच्या पहिलं तुला कसा देऊ? अव कितीक जावई जावई करशील व.